बैलगाडा शर्यतीचा एक लाईव्ह करण्यासाठी मी आलो आहे, लांबून आलो आहे. तर बैलगाडा शर्यत तुम्ही मागं पाहू शकता की बैलगाडा शर्यत आता सुरू होईल, सुरूच आहे. फक्त मी लाईव्ह करण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्हाला नक्की शेअर करा सगळ्यांना आणि दाखवा. एक मिनिट, तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो. इथं भरपूर गर्दी झालेली आहे आणि आता तुम्हाला दाखवतो लाईव्ह. लाईव्ह दाखवायला
गाड्या सोडून येणारे पडेला तासात बाहेर चालत या. वळा क्रमांक 7 वळा. सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं नेवरेकरांचं मैदान आणि या मैदानातला गाडी क्रमांक 7 वळलेला आहे. 7 मध्ये एकला रामकृष्ण उद्योग समूह कानरवाडी, 2 नंबरवरती सनी ड्रायव्हर वांगी, 3 ला भरत प्रसन्न मासुर्णे चेअरमन, 4 रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम सिरबा, 5 ला प्रदीप राणा कापूसके आणि 6 ला नाथसाहेब प्रसन्न किरण चव्हाण चिखलहो. हा गाडी क्रमांक 7 वळलेला आहे. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 6ला. वळा 7 वळा सिद्धनाथ यात्रेने केल्या मैदानात तास चालू आहे, बॅरिकेडच्या बाहेर या. गाडी क्रमांक 6 चा निकाल, 6 चा निकाल आहे. 8 क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळा प्रसन्न सागर शेठ कटरे घानंद पावर प्लस करार आराधनावार खरसुंडी या गाडीचा 1 नंबर. सुंदर अशी गाडी पळाली. खरसुंडीकरांचा भव्य आणि त्यांच्यासोबत चिरसवडीकरांची रायफल. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. वळून बराच वेळ झाला. गाड्या झुपायला घेणार का?
कुठल्या गावचे? खरसुंडी. किती राऊंडला आला पहिला? सहावा राऊंड. किती राऊंड होणार आहेत? किती राऊंड होणार आहेत? 45 राऊंड. सहाव्या राऊंडचा तुमचा पहिला आला. कुठला? खरसुंडी. मालक कोण आहे?
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 7 सुटला. 7 मध्ये सुद्धा
इथं आहे मी खरसुंडी. आता सहावा राऊंड झालाय, झालेला आहे. सहाव्या राऊंडमध्ये प्रथम क्रमांक तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, आराधना बार यांचे ओनर, त्यांच्या बैलगाडीचा पहिला नंबर आलेला आहे सहाव्या राऊंडमध्ये. असे टोटल 45 राऊंड होणार आहेत. आता हा सहावा राऊंड होतोय.
गाड्या सोडून येणार या बाहेर.
वळवाडी शाणे पण आणि गाड्या सोडून येणारे आलेला तास आपल्यासाठी मोकळं ठेवलेला आहे.
हे बघा. बैल बैल बैल. काय नाव आहे त्यांची?
आलेल्या तासात बाहेर चालत यायचं आणि पडायला येणारे बॅरिकेडच्या बाहेर चालत या 3 तास मागे चालू आहे.
बब्या. रायफल. हे अतिशय युनिक नाव ठेवलेली आहेत, बब्या आणि रायफल.
वळा गाडी क्रमांक 8 वळा.
लाईव्ह असाल तर तुम्ही पाहू शकता.
तुळजाभवानी प्रसन्न सागर शेठ मोरे दिगंजी.
मोबाईल आहे का?
4 नंबरवरती आई एकविरा प्रसन्न कोसगाव.
मोबाईल आहे का?
5 नंबरवरती जिनाई प्रसन्न शिरे आणि 6 नंबरवरती वादा ग्रुप तरसरवांगी. हा क्रमांक 8 वळला आहे. गाडी क्रमांक 7 निकाल. 7चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर झाली गाडी भरत प्रसन्न चेअरमन या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. विजेता बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. वळा आठ वळा. अय गाड्या सोडून येणार. राखीव तास नाही आपल्याकडे, बॅरिकेडच्या बाहेर न चालत या. प्रत्येक गटाला आम्हाला सांगायला लागतंय, मनानं तुम्ही काहीच ऐकून घेत नाही.
होय.
या बाहेर ना आणि सोमा सोडा, आत सोडा. प्रत्येक गटात लढत पाहायला मिळणार आहे, कारण आजच्या या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक आज या ठिकाणी बैल घेऊन उपस्थित आहे. गटाला आणि तडच्या लढती पाहायला मिळणार.
बोलो बोलो त्यांना.
काळजाचा ठोका चुकणार आणि फायनलला काहीतरी विपरीत घडणार, कारण रान सुद्धा संघर्ष आहे. अय पिंटू पैलवान या बॅरिकेडच्या बाहेर ना. सोमा गती पाहिजे. एका गाडीला वळाला एकदा चान्स द्या, दुसऱ्यांदा वळा त्याचा विचार करू नका. आपल्याला 5:30 ला फायनल घ्यायचे आहे.